व्हायरल व्हिडिओ, खुर्चीवर स्टंट करायला गेली आणि जोरदार तोंडावर आपटली. हा व्हिडिओ पाहण्यासाठी आपण चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर सोशल मीडियावरती व्हायरल व्हावं असं कुणाला वाटत नाही, पण आजकाल प्रत्येक व्यक्तीला प्रसिद्धी हवी असते. तरुणाईला तर सोशल मीडियावरती पुरते वेड लागलेले आहे. व्हायरल होण्यासाठी तरुण तरुणी, तरुण मुले असं काही करतात, पण स्टंटबाजी करताना देखील सोशल मीडियावरती एकदा तरुणाचा असाच एक व्हिडिओ सध्या व्हायरल झालेला आहे. मात्र स्टंट करताना तिची चांगलीच फजिती झालेली आहे. डान्स करताना ते आकर्षक स्टेप करण्यासाठी मोठमोठी करावी लागते, पण प्रॅक्टिस करताना अनेकदा हातपायांना लागतो. आता या तरुणीला देखील दोन खुर्च्या स्टंट करायला गेली आणि तुम्ही पाहू शकता तरुणी कशी खुर्चीवर उभा राहिलेली आहे. खुर्चीवर उभा राहत असताना पुढे समोर तिचा तोल जातो आणि ती चक्क तोंडावरती आपटते.